हरी आदि आदि तयासी नमस्कार भक्ती.
अ, अनन्या, तुझा आवाज ना अजूनही ब्रेक होतोय हा, कारण त्यामुळे ऐकू यायला जरा अवघड आहे. तू अजून थोडस जवळून म्हणू शकतेस का? म्हणतेस एकदा बघतेस.
आदिनाथ सिद्ध आदि गुरु थोर. आता येतोय?
ब्रेक होतोय.
अजून?
हा, ब्रेक होतोय, आवाज ब्रेक होतोय. हा, तुझ्याकडे अ, हे आहे, अ, काय म्हणायचं, मायक्रोफोन हा आहे तर लावतेस? ठीक आहे, आपण एक काम करू, आर्याला तोवर मी स्पॉटलाइट करतो, तू राहा स्पॉटलाइट मध्ये. हा, अ, आर्याला स्पॉटलाइट आहे ना?
आर्य ऑलरेडी स्पॉटलाइटमध्ये आहे.
ठीक आहे, ठीक आहे. हं.
ऑन ऑफ करतो पटकन.
आर्य, तुझा व्हिडिओ चालू ठेवशील?
हो.
हं. आणि जसं अनन्या म्हणेल आणि त्याच्या मागे अनन्याच्या मागे आर्य म्हणेल, तसं आर्य बरोबर आपापल्या ठिकाणी सर्वांनी म्हणायची आहे. हा,
आता अजूनही ब्रेक होतोय?
आता छान येतोय बघ, व्यवस्थित येतोय. हा, ठीक आहे. सगळ्यांनी ताठ बसा आणि हात जोडून आपल्याला गुरुपरंपरेचं स्मरण करायचं आहे. हं?
आदिनाथ आदि गुरु थोर.
त्यासी नमस्कार भक्ती भावे.
तयाची पासोनी शिवशक्ती बीज.
लाथले सहज मत मतस्थेन्द्रांत.
लाधले सहज मत्स्येंद्रा ते. आर्य, तू अनन्याच्या मागे म्हणायचं, ठीक आहे? आपण परत सुरू करूयात. हरिओम पासून अनन्या सुरू कर. हा, हरकत नाही. येस.
हरिओम. आदिनाथ आदि गुरु थोर.
आदिनाथ सिद्ध आदि गुरु थोर.
तयासी नमस्कार भक्ती.
तयासी नमस्कार भक्तिभावे.
तयाची पासोनी शिवशक्ती बीज.
तयाची पासोनी शिवशक्ती बीज.
लाभले सहज मत्स्येंद्रा.
ला लाधले सहज मत्स्येंद्राते.
मत्स्येंद्रा गोरक्षा लागोनी.
मत्स्येंद्राते दिले गोरक्षा लागोनी.
गोरक्षे गहनी धन्य केला.
गोरक्षे गोरक्षे गहनी धन्य केला.
गहनीनाथ केला निवृत्ती.
ग गहनी नाथे बोध केला निवृत्तीसी.
निवृत्ती उपदेशी ज्ञानदेवा.
निवृत्ती उपदेशी ज्ञानदेवा.
ज्ञानदेव देव चूडामणी.
ज्ञानदेव शिक शिक्षा देव चुडामणी.
ज्ञानदेव शिष्य देव चूडामणी.
पुढे झाले मुनी कुंडाख्यादी.
पुढे झाले मुनी गु गुंडाख्यादी.
गुंडाख्यादी.
रामचंद्र महादेव रामचंद्र.
रामचंद्र महादेव रामचंद्र.
प्रसिद्ध मुनींद्र विश्वनाथ.
प्रसिद्ध मुनींद्र विश्वनाथ.
योग ते परंपरा प्राप्त.
योगसार एक परम प्राप्त.
सद्गुरु गणनाथ देई मज.
सद्गुरु गणनाथ देई मज.
स्वामी म्हणे झाले कृतार्थ जीवन.
स्वामी म्हणणे झाले कृतार्थ जीवन.
सद्गुरु चरण उपासता.
सद्गुरु चरण उपासता.
सद्गुरुना सद्गुरु प्रसादे होवोनी कृतार्थ.
सद्गुरु प्रसादे होईनी कृतार्थ.
झाले आत्मतृप्त स्वरूपानंद.
झाले आत्मतृप्त स्वरूपानंद.
स्वरूपानंदे बोध केला माधवासी.
स्वरूपानंदे बोध केला माधवासी.
माधवे माधव पूर्ण केला.
माधवे माधव पूर्ण केला.
सद्गुरु माधवानंदे होऊनी प्रसन्न.
सद्गुरु माधवानंदे होऊनी प्रसन्न.
दिधला आत्मयोग विश्वालागी.
दिधला आत्मयोग विश्वालागी.
आत्मबोधाचा हा आत्मबोधाचा हा आक्रमिता पंथ.
आत्मबोधाचा हा आक्रमिता पंथ.
प्रकटे आत्मज्ञान गुरुकृपा.
प्रगटे प्रगते आत्मज्ञान गुरुकृपा.
प्रार्थी शिष्यगण राहो आत्मभान.
प्रार्थी शिष्यगण राहो आत्मभान.
तेणे समाधान अखंडित.
तेने समाधान अखंडित.
हरिओम तत्सत.
हरिओम तत्सत.
खूप छान म्हणलंस आर्य. आता.
तर सर्वांसाठी, सर्व जे जॉईन झाले ते, सद्गुरु पूजन किंवा ज्या दिवशी गुरुपौर्णिमा असते तो विशेष दिवस असतो. आपण तर छान बघूच यात गुरुपौर्णिमा इतकी विशेष का आहे ते. आता ज्ञानिया <clears throat> जसं स्वामींच्या प्रतिमेला तिने बेल वाहिला, फुलं वाहिली, दिवा लावला, उदबत्ती लावली, नैवेद्य दाखवला आणि छानपणे मनामध्ये स्मरण करून ती गुरुपूजन करत आहे. सद्गुरूंप्रती कशा पद्धतीने एखाद्या साधकाने शरण जायला पाहिजे, काय भाव ठेवला पाहिजे, हे आज आपण थोडंसं केंद्रातनं समजून घेऊच आहे. पण सुंदर पद्धतीने ज्ञानियाची पूजा चालली आहे आणि पूजा झाल्यानंतर ती पुढे अर्थातच सद्गुरू स्मरण, स्वामीजींना प्रार्थना करून मग स्वामी स्मरण श्लोक पण सादरीकरण करणार आहे आणि तिच्या थोड्याशा आठवणी पण सांगेल.
हरि ओम. शास्त्रज्ञं शास्त्रगम्यं च धर्मगम्यं च धार्मिकं निस्सङ्गं सकलाधारं भक्तं स्वात्मरतं तथा वाग्मिनं शान्तमूर्तिं च भक्तदुःखप्रणाशनं योगिनं माधवानन्दं सोऽहं रूपं नमाम्यहम्.
हरी. तसं तर मला स्वामींचा जास्त सहवास लाभला नाही आहे, पण मला माझ्या आईबाबांनी मला स्वामींसोबतचे माझे फोटो दाखवले. मी तेव्हा खूप छोटी होते, एकदम सहा सात महिन्यांची होते. तेव्हा त्यांनी मला खूप खेळवलं, खूप लाड केले, मला मध चाटवलं व माझे अन्नप्राशन संस्कार केले. मी त्यांचे कुठलेही फोटो बघितले तर त्यात ते नेहमी आनंदी असायचे. प्रवचन खूप सुंदर करायचे, आपल्याला समजेल असे सांगायचे. ध्यानाचे महत्त्व नेहमी चांगल्या प्रकारे समजवायचे. असे स्वामी आपल्या सगळ्यांचे आवडते होते. त्यांचे आशीर्वाद आणि ज्ञान आपल्याला नेहमी मार्गदर्शन कर करतच राहील. हरिओम.
खूप सुंदर.
छान दिसतंय Abha. हं.
तू थोडी तिरकी होऊन करावं म्हणजे मग स्वामींचा फोटो पण दिसेल.
हं. तर जोवर Abha आता गुरुपूजन करते ना, तोवर सगळेजण आपापल्या मनामध्ये नामस्मरण नक्की करावं. हं. तर मी म्हणतो, माझ्या मागे आपापल्या मनात म्हणू शकता.
तिकडं खाली टाक, खाली टाक, खाली.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
आधी तू आधी
ओम नमः शिवाय,
फुलं वाहा, बेल ठेव
ओम नमः शिवाय,
वरती. सावकाश कर.
ओम नमः शिवाय,
बेल, बेलाचं पान ठेव.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
वरती.
ओम नमः शिवाय. छान. आभाने छान गंध लावलं. आता हार पण अर्पण करत आहे स्वामीजींच्या फोटो.
पकड तिकडनं, मी तुला मदत करते.
नेहमी आपण जेव्हा जेव्हा गुरुपूजन करतो, मनामध्ये सद्गुरु भाव, ईश्वर भाव ठेवून पूजन करावं.
तू आरती कर, ओवाळून.
आभाने छान गर्द लावलं, हा अर्पण अर्पण करत आहे.
असू देत, बस.
आहे.
छान.
एकच मिनिट, हार जरा वाचत नाही.
काही नाही, सावकाश. <clears throat> आपण स्वामीजींच्या अवतीभोवती असताना, स्वामीजी देहात असताना कसे त्या ठिकाणी फिरू? आपण गडबड करणार नाही की नाही? आपण गडबड करणार नाही, आवाज करणार नाही, शांत राहू. आपल्या मनामध्ये नामस्मरण किंवा ईश्वर भाव ठेवू. तर तशाच पद्धतीने गुरुपूजन छान झालं. हवा एकदम सुंदर केलीस पूजा. हं? आता पुढे Abha एक छोटा श्लोक सद्गुरु स्तवन म्हणणार आहे. हं?
हम्म, म्हण. जवळ ये. हम्म, सुरू कर, सुरू कर. येते तुला छान, म्हण.
अनंत गुण गंभीरा गुणगण नगरा दया सागरा सर्वैव मन कल्पिते विषय हेतया आवरा सर्व स्वरूप मन रंगुदे निशिदिनी घडो साधका रंड तव चिंतना तंडमो नसी प्रार्थना तर्क्य तुझी थोरवी गुरुपूजनी अल
अनंत गुण गंभीरा गुरुवरा गुरुवरा दया सागरा सदैव मन कल्पिते विषय हेतया आवरा सवै स्वरूपी मन रंगुदे निशिदिनी घडो साधना अखंड तव चिंतन मन रमो अशी प्रार्थना अतर्क्य तुझी थोरवी गुरु
अतर्क्य तुझी थोरवी त्रिभुवनी गुरु पूजिती.
अतर पूजनी अलभ्य मज लाभू दे पदी तुझी संगती.
लभ्य मन लाभुदे तुझी संगती तुझी जन तुझी जन शाश्वती तुझीच तुझ विणे गुणा मोक्षती अखंड तव अखंड तव चिंतना रमो
तुझीच जग तुझीच जगी शाश्वती तुझी तुझ विणे कुणा मोक्षना. अखंड तव अखंड तव मन रमो अशी प्रार्थना.
हरी प्रार्थना अखंड तव चिंतने मन रमो तुझी प्रार्थना अनंत तव चिंतना रमो तुझी प्रार्थना.
अखंड तव चिंतने मन रमो तुझी प्रार्थना. अखंड तव चिंतन मन रमो तुझी प्रार्थना. हरी.
हरिओम.
अनन्या, एकच गंमत सांगतो मी. अ, Abha खूप छान झालं. मी जस्ट स्पॉटलाइटला ऍड करतो. मस्त झालं Abha. आणि अ, एक ना अ, त्याच्यात शेवटी बघ तीन वेळा म्हटलं की नाही, अखंड तव चिंतनी मनरमो अशी प्रार्थना. तर हे जे सद्गुरु स्तवन आहे फार सुंदर आहे. म्हणजे आपण स्वामीजींना, देवाला, सद्गुरूंना आपल्या प्रार्थना करतोय की मनामध्ये सतत ईश्वर भाव असू दे. आता जर श्वेता मावशीने सांगितलं की नाही, तर तीच प्रार्थना आहे. आपल्याला थोडे शब्द कधी कधी अवघड जातात पहिल्यांदाच म्हणत असू तर, पण हरकत नाहीये. पण त्याच्यामध्ये स्वामींना असं कोणीतरी विचारलं होतं बरं का, किंवा स्वामी म्हणायचं की हे तीनदा का म्हणायचं, तीनदा ओंकार, तीनदा गायत्री मंत्र, हे तीन काय स्पेशल आहे असं नेहमी होतं. मग शेवटची ओळ पण तीनदा का म्हणायची? तर स्वामी असं म्हणायचे की काय आहे ना, पहिल्या दोन वेळेला आपलंच लक्ष नसतं, मग आपोआप तिसऱ्या वेळेला लक्ष जातं, त्यामुळे तीनदा म्हणायचं. तर असं कुठलंही रिपिटेटिव्ह थोडंसं जे असतं ना, ते पठण आलं, स्तोत्र आली, त्याच्यानंतर नामस्मरण आलं, तर ह्या रिपिटेटिव्हनेसचा थोडासा हा भाग लक्षात घ्यायचा की मन तेच आपण प्रार्थना करतो की इतकं चपळ आहे की झुम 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 इकडे तिकडे जातो, हो की नाही? आपण गुरुपूजन करताना सुद्धा किती ठिकाणी लक्ष जातं आपलं, बापरे फोटोला नीट घातलंय का नाही, अरे इकडनं हार सटकतोय का, अरे ते फुल तिकडे पडलं, मध्येच मोराचा पीस इकडे हललं, अशा काय काय गोष्टी घडत असतात. आणि आपलं असं होतं की सगळ्या त्या काळजीमध्ये इकडे तिकडे खूप मन जातं. तर हीच सद्गुरूंना प्रार्थना आहे की स्वामी असे म्हणायचे की दिवसात एक नमस्कार करा, पण तो इतक्या मनापासून करा की तुम्ही आणि सद्गुरू म्हणजे स्वामीजी, तुम्हाला आवडते ती देवता, ह्याच्याशिवाय इतर कुठलंही नातं तुमच्या मनामध्ये येऊच नाही. मी आणि माझे सद्गुरू असं मनोमन इतकं मनापासून नमस्कार छान करावा की मन ईश्वराला अर्पण करून टाकावं त्या एका नमस्कारामध्ये. आणि त्याच्यामध्येच अशक्य म्हणजे खूप खूप समाधान भरलेलं असतं. हळूहळू अनुभवायला येतो, सोपं नाहीये, अजिबात सोपं नाहीये. मन इतकं ट्रिकी आहे की त्याला वळण लावत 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 हळूहळू जायला लागतं. पण म्हणून सद्गुरु पूजन, म्हणून आपल्या देहात असलेल्या सद्गुरूंची सेवा, सद्गुरूंनी सांगितलेली साधना आणि अशा पद्धतीने सुंदर स्तोत्र पठण. तर मस्त झालं, छान झालं Abha, very nice. Hariom. Ananya सुरू करू शकते.
स्मरणमात्रेण भवति.
हरिओम. माझं नाव अनन्या चित्तरंजन. मी तुमचं गुरुपौर्णिमा विशेष बाल केंद्रात स्वागत करते. केंद्राची सुरुवात नित्य प्रार्थनेने करते. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय स्वसौम्या आत्मरूपा. ओम नमो जी गणनायक सर्वसिद्धी फलदायका पूर्णरूपा. वक्रतुंड सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. या तुषारहारधवला या शुभ्रवस्त्रा या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मा ब्रह्माच्युतशङ्करप्रभृति देवैः सदा वन्दे सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तुते. अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री. मीच म्हणते ध्रुवाष्टक आई बरोबर.
हो, चालेल. सर्वांनी वाचून आपापल्या ठिकाणी म्हणावं. हां.
वन्देऽहं सच्चिदानन्दं भेदातीतं जगद्गुरुं नित्यं पूर्णनिराकारं निर्गुणं सर्वसंस्थितं परात्परतरं परं ध्येयं नित्यमानन्दकारणं हृदयाकाशमध्यस्थं शुद्धस्फटिकसन्निधम् अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. चैतन्यं शाश्वतं शान्तं व्योमातीतं निरञ्जनं बिन्दुनादकलातीतं तस्मै श्रीगुरवे नमः. अनेकजन्मसम्प्राप्तं कर्मबन्धविदाहने आत्मज्ञानप्रदानेन तस्मै श्रीगुरवे नमः. शिष्याणां मोक्षदानाय लीलया देहधारिणे सदेहेऽपि विदेहाय तस्मै श्रीगुरवे नमः. ध्रुवाष्टकम् इदं स्तोत्रं सायं प्राप्तस्तु यः पठेत् स विमुक्तो भवेल्लोकात् सद्गुरुकृपया ध्रुवम्.
नमस्कार, माझं नाव Aarya Kulkarni आहे. मी इयत्ता सातवीत शिकतो. मी आज तुम्हाला एक श्लोक म्हणून दाखवणार आहे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो
गुरुर्देवो महेश्वरा.
महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तर दहा तारखेला गुरुपौर्णिमा होती. आज मी त्याच्या निमित्त सांगणार आहे. गुरु हे आपल्याला चांगले गुण शिक आहे. गुरु हे आपल्या आयुष्यात खूप महत्वाचे असतात. गुरु आपल्याला चांगले गुण शिकवतात. आई वडील, मित्र, शिक शिक्षक हे आपल्याला शिकवतात ते गुरु असतात. भगवान श्रीकृष्ण हे अर्जुनाचे गुरु होते. गुरु आपल्याला आपले कर्तव्य शिकवतात. कर्तव्य म्हणजे काय? कर्तव्य म्हणजे एकाची एकाचं काम किंवा त्याची ड्युटी. मग अर्जुनाचं कर्तव्य काय होतं? तो एक क्षत्रिय होता आणि क्षत्रियाचं काम हे युद्ध करणं असतं. व तुमच्या मनात हा विचार येत असेल की जर श्रीकृष्ण अर्जुनाचे गुरु होते तर मग त्यांनी अर्जुनाला युद्धामध्ये कशाला सांगितलं युद्ध करायला? कारण आपल्याला गुरु शिकवतात की असं भांडण नका करू, चांगलं वागा. तर मग असं त्यांनी का केलं? कारण ते अर्जुनाचं कर्तव्य होतं आणि जर ते त्यांनी नसतं युद्धामध्ये अर्जुननी नसतं युद्ध केलं तर मग कौरवांचा विजय झाला असता आणि पांडव हरले असते आणि ते त्याचं कर्तव्य होतं अर्जुनाचं. हरिओम.